अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे, हीच माझी नम्र विनंती. बालमित्रांनो, 26 जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यालाच गणराज्य दिन असेही म्हटले जाते. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आले. 15 ऑगस्ट रोजी भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले. तेव्हा भारताचे स्वतंत्र संविधान नव्हते. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली. त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संपूर्ण भारतासाठी एक संविधान लागू करण्यात आले. 26 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय उत्सव म्हणून शाळा कार्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व, निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित केले जातात. तसेच ठिकठिकाणी देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. भारतातील नागरिक या दिवशी तिरंगी रंगाचे झेंडे वापरून घर, ऑफिस सजवतात. लोक एकमेकांना गणराज्य दिनाच्या शुभेच्छा देतात. संपूर्ण भारतात उत्साहाचे वातावरण दिसून येते. असा प्रजासत्ताक दिन साजरा करतात व त्यामुळे भारतातील नागरिक सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
जोरदार टाळ्या वाजवायच्या शार्दूल पाकीसाठी. सुंदर भाषण केलं.